वसमत येथे आज हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री कैलासवासीय वसंतरावजी नाईक साहेब यांची 111वी जयंती कैलासवासीय वसंतराव नाईक साहेब यांच्या नियोजित पुतळ्याच्या जागेवर साजरी करण्यात आली. याप्रसंगी श्री साहेबराव राठोड आणि प्राध्यापक ज्योतिराम चव्हाण यांनी नाईक साहेबांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. त्याचबरोबर हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासीय वसंतराव नाईक यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा अशी मागणीही सर्व समाज बांधवांनी केली. याप्रसंगी श्री विठ्ठलराव पवार, श्री गोविंदराव राठोड, श्री गुलाबराव जाधव, श्री आनंदराव राठोड, श्री साहेबराव राठोड, प्राध्यापक ज्योतिराम चव्हाण, श्री विलास जाधव व प्राध्यापक प्रमोद पवार हे उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांची आज 111वी जयंती ही वसमत शहरामध्ये चौक या ठिकाणी परभणी रोड बँकेच्या बाजूला साजरी करण्यात येत आहे. सांगायचं म्हटलं तर 5 डिसेंबर 1963 ते 20 फेब्रुवारी 1975 एवढं मोठं प्रदीर्घ काळ या महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषविणारे एकमेव मुख्यमंत्री असून या राज्याला वेगवेगळ्या प्रकारच्या योजना दिल्या. कृषी विद्यापीठ असेल, रोजगार हमी योजना असेल, कापूस एकाधिकार योजना असेल आणि जलसाधारणाच्या ज्या छोटे छोटे हे शेतकऱ्यासाठी धरणासाठी जे असेल पाटबंधारेमध्ये, अशा अनेक क्रांतिकारी निर्णय घेणारे या राज्याचे महत्त्वपूर्ण आणि हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून जे गणले जातात ते वसंतराव नाईक साहेब हे महाराष्ट्राचे नव्हे तर या देशाचे होते. स्वर्गीय इंदिराजी गांधी आणि त्यावेळेसचे जे जे मंत्री केंद्रात होते त्या सर्व मंत्र्यापेक्षा मुख्यमंत्री म्हणून या त्यावेळेसच्या घटक राज्यापैकी 22 राज्यापैकी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा बुलंद आवाजात दिल्लीला <clears throat> उठविणारे वसंतराव नाईक एकमेव नेते होते. म्हणून या राज्याची जनता त्यांना कधीही विसरू शकत नाही. दुष्काळामध्ये 1972ला एवढ्या मोठ्या दुष्काळाला समर्थपणे तोंड देऊन अन्नधान्याची टंचाई असताना देखील परदेशातून अन्नधान्य आणून राज्यातल्या गरीब माणसांना एकही माणूस या राज्यातला उपाशी मरू देणार नाही. जर तो उपाशी मरेल तर मला भर चौकात पुण्याला शनिवारवाड्यामध्ये फाशी द्या अशी जाहीर सभेत वसंतराव नाईक साहेबांनी ही सांगितलेली होती. म्हणून मी त्यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आज खऱ्या अर्थाने आम्ही श्रद्धांजली वाहतो आणि मी जास्त न बोलता थोडक्यातच माझं हे ऐकून भाषण संपवितो. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय वसंतराव नाईक, जय सेवालाल.
या ठिकाणी स्वर्गीय वसंतराव नाईक, हरित क्रांतीचे प्रणेते, ज्यांनी 11 वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांचं काम आताही या ठिकाणी दिसते. त्याच्यामध्ये विद्यापीठाच्या निर्मितीचा प्रश्न असेल, आपले कृषी विद्यापीठ, रोजगार हमी योजना असेल, त्याच्यानंतर पाणी अडवा पाणी जिरवा असेल, अशा अनेक योजना वसंतराव नाईकांनी दिल्या त्या 11 वर्षामध्ये. ते आजही आपल्याला त्या कामी येत आहेत. आणि आज या ठिकाणी समाज बांधवाच्या, वसमत समाज बांधवाच्या वतीनं ही जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आलेली. महाराष्ट्रभर या जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येतात. खरं तर वसंतराव नाईक यांची जयंती सर्वच लोकांनी साजरी करायला पाहिजे.